बापा, आधी जायचं, आधी जत्रा करून घेऊ, मग आपण जेवायला जाऊ.
हम्म, जेवण करायचं आधी.
नाही, आधी आपण जत्रा करू.
अच्छा, तर माऊलीला आहे ना प्रचंड भूक पण लागली.
आता मला नाही जायचं, आता जत्रा झाली का मग जाऊ.
तुम अच्छा, केव्हाचा मॅगी खायची म्हणत होता.
चला गाडी काढा. बाबा,
तर आता आम्ही निघतोय या मोटरसायकलवर, आपली गाडी इथेच लावतोय.
ती तनू दिसली ना, तिचं नाव बी घेऊ नका बरं का, तनू माशी बोलत नाही तर.
बोलत नाही तुझ्याशी?
नाही, तुम्ही तिचं नावच घेऊ नका, बोलूही नका.
बर बर.
मी बी नाही बोलणार.
तर मित्रांनो चला जाऊया जत्रेला.
सगळे बसले बा, आपणच राहिलोय बाकी.
तर मित्रांनो आलोय आता आम्ही शनी मंदिराजवळ. तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय नारळ, तेल, फुलं आणि रुईची माळ. तर संध्याकाळचे साडेसहा वाजले, त्याच्यामुळं फारशी एवढी गर्दी नाही, पण अगदी एक दीड तासामध्ये या ठिकाणी फुल गर्दी होणार आहे या ठिकाणी. हे असं असं पकडायचं असं. शनेश्वर महाराज की जय. नेहमी व्हिडिओ बघतात का?
अगं बाई, लय पाहत होतो.
तर मित्रांनो आता आम्ही जत्रेमध्ये चाललोय. जी जत्रा सायकड्यामध्ये बाजार तळामध्ये भरली त्या ठिकाणी आता आम्ही चाललोय जत्रेला. तर चला जाऊया जत्रेला. तर आपली गाडी या ठिकाणी लावली, नवले ड्रेसेस या दुकानासमोर गाडी लावली. तर माऊली चाललाय पुढे, त्याला इतकी घाई झाली पाळण्यामध्ये बसायची, तो बसूनही द्यायना. कपडे घ्यायचे होते मला जरा, शीतलला पण एक साडी बघायची होती, पण तो पाहूनही द्यायना. त्याच्यामुळे अर्जंटमध्ये आता चाललोय जत्रेमध्ये. तर इथून सुरुवात झाली जत्रेला. एकंदरीत तिकडे या शनी महाराजांची इकडे मिरवणूक चालू आहे, तिकडे काय गेलो नाही आपण. थोड्या वेळाने साधारण इथं एक तासामध्ये फार गर्दी होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो जत्रेमध्ये.
कशात बसायचं तुला? चला त्याच्या मिकी माऊस मध्ये.
समोर हे मिकी माऊस दोन जे लागले त्या मिकी माऊस मध्ये माऊलीला बसायचंय. तिकडे पण मिकी माऊस आहे दोन, हे एक ते एक, चार चार मिकी माऊस आलेले आणि छोटे मोठे पाळणे पण भरपूर आलेत. हे बघा, हे लहान लहान मुलांसाठी असे पण पाळणे. इकडे एक हा नवीनच पाळणा बघितला मी. इकडे पण मिकी माऊस आहे, इकडे पण दोन मिकी माऊस, म्हणजे सात सात मिकी माऊस आले या जत्रेमध्ये. इकडे साई एकटाच बसलाय पाळण्यामध्ये. इकडे साईची मम्मी आली. माऊली तिकडे केव्हाचा त्या मिकी माऊस मध्ये खेळतोय. बसायचंय ना, चल इकडे, ये, ये नी. चल इकडे. तर आता तनूला सुद्धा या विमानामध्ये बसायचंय. हे बघा तनू बसली आता या पाळण्यामध्ये. माऊलीला या ठिकाणी घ्यायची आईस्क्रीम.
तर माऊलीला या ठिकाणी पाणीपुरी खायची आहे, तर या ठिकाणी पाणीपुरीचं दुकान आहे बघा हे.
ही जी माऊलीसाठी स्पेशल बनवतोय. बाती तुमच्या सारखं भुताचं बाती पोरगी बाची आहे.
कोण आहे? बाची कुठली?
हा, नाशिक रोडची सोनीची पोरगी.
नाव काय?
नाव सांग.
काय ये? हा, एबीसीडी. साईने घेतलं एक डुमक पा वाजू राहिला. सईला
भांडे घेतले.
भांडे घेतले,
चल माझं काही.
घरी गेल्यावर फोडू आपण हे. सानूला पण या ठिकाणी घ्यायची पर्स.